नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक हेल्थ ड्रिंक. आपली इम्युनिटी बूस्टर हेल्थ ड्रिंक आहे आणि ते म्हणजे बीटरूट कांजी. तर त्यासाठी इथे मी एक बीट घेतलेला आहे. आता आपण हा बीट स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. इथे बीटरूट मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता स्वच्छ आपण पुसून घेऊया. आता आपण हे कट करून थोडं सोलून घेऊया. आता याच्यातला अर्धा भाग आपण कापून घेऊया. मी अर्धा भागच सोलून घेतलेला आहे. आता याचे मोठे मोठे काप करून घेऊया. इथे मी बीटरूटचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथे मी एक पाण्याची जार घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हे बीटरूटचे तुकडे टाकूया. सहा सात तुकडे मी टाकलेले आहेत. आता आपल्याला लागणार आहे पिवळी मोहरी. ते इथे मी दोन चमचे पिवळी मोहरी घेतलेली आहे. ही आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता इथे मी पिवळी मोहरी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. आता ह्या जारमध्ये आपण पाणी घालूया. हे दोन लिटर पाणी आहे. आता याच्यामध्ये एक चमचा बारीक केलेली पिवळी मोहरी घालूया आणि एक चमचा मीठ घालूया. हे छान मिक्स करून घेऊया. आता याला वरून झाकण लावून घेऊया. याच्यात साधं पाणी वापरलेलं आहे. आता ही कांजी आपण तीन दिवस उन्हामध्ये ठेवूया आणि नंतर भेटूया. आपण ही कांजी तीन दिवस उन्हामध्ये आंबवण्यासाठी ठेवली होती. तर आता आपण बघूया आपली कांजी तयार झाली का. तर झाकण उघडूया आणि छान तुम्ही एका लांब चमच्याने त्याला ढवळून घ्या. मी या स्टिकने ढवळून घेणार आहे.
तर छान इथे आपली कांजी तयार झालेली आहे. ही कांजी आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. मस्त आपली कांजी बनवून इथे तयार आहे. ही कांजी तुमची इम्युनिटी बूस्ट करेल, तुमची पचनशक्ती छान सुधारेल, वात पित्त कफसुद्धा बॅलन्स करेल आणि सायनसचा त्राससुद्धा कमी होईल. या असे ह्या कांजीचे भरपूर फायदे आहेत. ही कांजी तुम्ही सकाळ संध्याकाळ एक एक ग्लास पिऊ शकता. अशी ही आपली प्रोबायोटिक बीटरूटची कांजी पिण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.